नाही कि नाही बाई मग का होत मध्ये केलं हो सगळं बंद केलं बघायला इतर शिवनी घेतला काल दिनांक दोन बारा दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी चार वाजता रस्त्याचं चा काम करणाऱ्या ठेकेदाराने गिरणा पंपिंग रोडवरचे पाईपलाईन जी जुनी ब्रिटिशकालीन पाईपलाईन आहे पाणीपुरवठा करणारी शहराला जी सद्यस्थितीमध्ये बंद आहे मात्र ती जमिनीमध्ये अस्तित्वात आहे अशी पाईपलाईन ही त्या ठिकाणून काढली जात असल्याचं आम्हाला तिथून माहिती दिली ती माहितीवरून आम्ही तात्काळ आमचे जे कर्मचारी होते पाणीपुरवठा विभागाचे त्यांना आम्ही त्या ठिकाणी जागेवरती पाठवलं ते पाठवलं असता त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी जे बी चालू असल्याचं आणि खोदकाम चालू असल्याचं दिसलं त्यावेळेला आम्ही जे सी बी आणि खोदकाम थांबवून सर्व जो मुद्देमाल होता तो मुद्देमाल त्या ठिकाणी जमा केला आणि तो जमा केल्यानंतर पोलिसांना तात्काळ त्याची माहिती दिली पोलीस त्यावेळेला जागेवरती आले त्यांनी जागेवरती येऊन ते माल आणि त्या ठिकाणी काम करणारे लोकं यांना पकडलं आणि त्या सर्वांना घेऊन पोलीस स्टेशनला आम्ही मुद्देमालासह जमा केलेला आहे चा कोण ठेकेदार होता आणि कोणाचे काम तिथे चालू होते आणि कोणाचा हा कॉन्ट्रॅक्ट दिला होता कोणाच्या त्या ठिकाणी समक्ष जे द, जे सी बीचे मालक होते त्या जे सी बीचे मालक आहे त्याचं नाव आहे नरेंद्र पानगडे जे सी बी मालक यांचं नाव आहे त्याच्याबरोबर एक त्याचा ड्रायव्हर होता आणि त्यांच्याबरोबर अक्षय अग्रवाल या जुन्या ठेकेदार होता एक आ, जो भंगार साहित्याचं काम करायचा त्या ठेकेदाराचं नाव त्यांनी सांगितलं सा जेव्हा महानगरपालिकेचं किंवा भंगार साहित्याचे विक्री वगैरे होते त्यावेळेला ठेकेदारांमध्ये जो काम करणारा एक व्यक्ती होता तो त्या ठिकाणी आहे असं त्याने सांगितलं त्यावेळेला त्यावरून त्या दोन्हींना ज्या वेळेला पोलीस स्टेशनला गेले त्यावेळेला त्यांनी अजून त्या ठिकाणी तीन लोकांचे नाव सांगितले त्या तीन लोकांच्या नावाने आणि एकूण अशा पाच लोकांच्या नावाने फिर्याद दाखल करण्यात आलेली आ, ते तीन लोक जे आहेत त्याच्यापैकी एक जेसीबीचा ड्रायव्हर आहे त्याचं नाव एक अक्षय अग्रवाल दुसरा नरेंद्र पानगडे तिसरा रवींद्र चव्हाण चौथा भावेश पाटील आणि पाचवा अमिन राठोड सर तसं जर पाहिलं तर गिरणा पंपिंग पासून तर गिरणा टाकीपर्यंत एक साडेतीन ते चार किलोमीटरची लांबी येते या साडेतीन ते चार किलोमीटरच्या लांबी मध्ये जुनी ब्रिटिशकालीन पाईपलाईन होती त्या ब्रिटिश कालीन पाईपलाईनमुळे गिरण्या गिरणा टाकीवरच्या आपल्या बसक्या टाकीमध्ये पाणी पुरवठा होत होता त्यावरून शहराला पाणी पुरवठा व्हायचा पूर्वी चोरी करतानाच सापडले आणि तस तसा मुद्देमाल हा पोलीस स्टेशन मध्ये जमा केला ते तपासामध्ये पुढे पुढे जे काही आलेलं आहे त्याप्रमाणे आता पोलीस कारवाई करताय त्याच्याप्रमाणे चौकशी पण सुरू आहे Uh, जवळपास अडीच लाखाच्या आसपास पाईप होते आणि अडीच लाखाचे तिथे जेसीबी सी बी पाच लाखाचे हे तिथे जमा करण्यात आले हो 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 रामानंदला सुद्धा रामानंद हद्दीमध्ये असा प्रकार घडला होता, होता, होता तो गुन्हा दाखल हो। होता त्यावेळेलाही आम्ही सर्व मुद्दे जमा करून आणलेला होता तो पण ताब्यामध्ये आणि तो गुन्हा दाखल दाखल आहे वारंवार या घटना होता आहेत जरी पण महापालिका कुठलं ऍक्शन घडवर येत नाही असं वाटत नाही का महापालिका आणि जे अवैध प्रमाणित करतात त्यांच्या ताटलोटा असल्याची चर्चा नाही हे मी स्पष्ट ना करतो कारण की प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला या घटना घडलेल्या त्या त्या वेळेला मुद्देमालासहित संपूर्ण मुद्देमाल आणि त्या व्यक्तींच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला दा आहे त्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही किंवा त्या ठिकाणी तुम्ही कोणती चोरी झालेली आणि याच्या प्रकारे जळगाव तालुका पोलीस स्टेशन येथे काल गुन्हा दाखल करण्यात आलेला दा आहे तर गुन्ह्याचा सी आर नंबर आहे चारशे तेहतीस चोवीस बी एन एस सेक्शन तीनशे तीन दोन आणि तीन औसात पाच हा एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या गुन्ह्यामध्ये जळगाव शहरातील गिरणा पंपिंग जवळ आयार समोर जी जुनी पाण्याची लोखंडी पाईपलाईन होती ती जे सी बीच्या सहाय्याने खोदून तेथील पाईप काढण्यासंदर्भाने महानगरपालिकेचे उपअभियंता पाणीपुरवठा विभाग योगेश प्रकाश गोरोले यांना माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने त्या ठिकाणी ते गेले आणि त्या ठिकाणी त्यांना तो प्रकार आढळून आला नाही त्यांनी संबंधितांविरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे या गुन्ह्यामध्ये एकूण सहा आरोपी आहेत अक्षय अग्रवाल नरेंद्र पानगडे रवन चव्हाण भावेश पाटील अमीन राठोड सुनील महाजन हे सहा आरोपी आहेत यातील जे पाच आरोपी आहेत त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेलं होतं आज कोर्टामध्ये त्यांना हजर केल्यानंतर कोर्टाने त्यांना एम सी आर केलेलं आहे आणि यातील जे पुढील तपास आहे ते ए पी आय अनंत आहेरे यांच्याकडे देण्यात आलेला आहे तांत्रिक पुरावा आणि इतर जे पुरावे आहेत त्याच्या अनुषंगाने गुन्ह्याचा तपास सुरू आहे सर आरोपींची जे आरोपी त्यांची सदर जे अक्षय अग्रवाल आहे यांची अशी पार्श्वभूमी आहे की ते महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट घेण्याचं काम करत होते इतर आरोपी इतर आरोपी त्यांच्या सोबत होते असं ते तपासात निष्पन्न झाले राजकीय पाणी पुरवठा विभागाचे जे उपअभियंत आहेत त्यांनी जी माध्यमांना माहिती दिली आणि फिर्याद जी ड्राफ्ट केलेली ते सुरुवातीला चार आरोपी होते नंतर त्या दोन आरोपी वाढले नेमके हे दोन आरोपी कशा पद्धतीने वाढले त्यांचा सहभाग काय असेल या गुन्ह्यात यामध्ये सध्या तपास प्राथमिक स्टेजमध्ये आहे जे साक्षीदार समोर येत आहेत त्यांचे स्टेटमेंट नोंदवले गेलेले आहे त्यांचे कॉल डिटेल्स तपासले गेलेले आहेत त्या अनुषंगाने जी नावं येत आहेत कोणाच्या सांगण्यावरून हा गु गुन्हा केला गेलेला आहे किंवा याच्यामध्ये कोणाचा सहभाग होता तशा आरोपींकडे संशयित म्हणून त्यांना यामध्ये आरोपी करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडे चौकशी केली आहे सध्या गुन्ह्यामध्ये जी नावं निष्पन्न झालेली आहेत त्याच्या अनुषंगाने ज्यांची नावं आलेली आहेत त्यांच्याकडे पुलिस बाब तपास करणारा सर एक दोन नावं वाढले आहेत हे जे दोन नावं वाढलेले आहेत तांत्रिक माहितीच्या आणि इलेक्ट्रॉनिक एवडन्सच्या आधारे हे दोन नावं वाढलेले आहेत असं आपलं म्हणणं आहे या काय यांचा नेमकं सहसा पण आहे सध्या तपास हा प्राथमिक स्टेजमध्ये आहे त्याच्यावर भाष्य करणे योग्य होणार नाही तपास चालू आहे जसे आमच्या तपासात अपडेट निमित्त आपल्याला अवघड करता सर जे त्यांचं नाव आहे सुनील महाजन त्यांचं पूर्ण नाव काय आरोपीच सुनील सुखडू महाजन थँक्यू